नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा चॅलेंज यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस बाजार समिती खेड चाकण आवक चारशे क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार रुपये क्विंटल, सरसंद्र पंचवीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती पुणे पिंपरी आवक तीन क्विंटल, कमीत कमी दोन हजार रुपये क्विंटल, सरसंद्र पंचवीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये क्विंटल. त्यानंतर पुणे मोशी आवक सहाशे पासष्ट क्विंटल, कमीत कमी दर पंधराशे रुपये क्विंटल, सरसंद्र बावीसशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये क्विंटल. त्यानंतर बाजार समिती पुणे या ठिकाणी आज आवक सहा हजार सातशे वीस क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर बाराशे रुपये क्विंटल, सरसंद्र एकवीसशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये क्विंटल. नवीन असाल तर कांदा चॅलेंज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.